Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. संभाजी ब्रिगेडचे सत्ताविसावे राज्यस्तरीय अधिवेशन वाशी येथे विष्णुदास भावे नाट्यगृहात अतिशय उत्साहात पार पडले. या अधिवेशनाला देशाचे नेते आदरणीय शरद पवार, खासदार शाहू महाराज आणि आमदार शशिकांत शिंदे उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात शाहीर राजेंद्र कांबळे यांच्या कार्यक्रमानं झाली. यावेळी निखिल चव्हाण आणि अभिनेते गौरव मोरे उपस्थित होते. पहिल्या सत्रामध्ये गोष्ट पैशा पाण्याची या विक्रमी खपाच्या पुस्तकाचं लेखन प्रफुल्ल वानखेडे यांची मुलाखत पत्रकार अभिजित करंडे यांनी घेतली. तर दुसऱ्या सत्रामध्ये ज्येष्ठ संपादक श्रीराम पवार यांनी महाराष्ट्र धर्म काय शिकवतो यावर विचार मांडले. तिसऱ्या सत्रामध्ये निर्भीड पत्रकार निरंजन टकले यांनी गांधीजींच्या स्वप्नातील भारत यावर आपले विचार प्रकट केले. तर चौथ्या सत्रामध्ये ज्येष्ठ संपादक आणि विचारवंत ज्ञानेश महाराव यांनी अंधश्रद्धा आणि मानसिकता याबाबत मांडणी केली. समारोपाच्या कार्यक्रमात ज्येष्ठ नेते शरद पवार आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष खासदार छत्रपती शाहू महाराज यांनी देशापुढील अनेक प्रश्न तसेच संभाजी ब्रिगेडनं राबवलेले उपक्रम आणि वाटचालीविषयी मार्गदर्शन केलंय. यावेळी उद्योजक राजेंद्र पवार, विलास शिंदे, सतीश मगर यांना विश्वभूषण पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांनी आभार मानले. राजगुरुनगर तालुक्यातील कार्यकर्त्यांच्या प्रवासासाठी खेड तालुक्याचे युवा नेते अतुल देशमुख यांनी बस सुविधा पुरवल्याचं ॲडव्होकेट जरे यांनी यावेळी सांगितलं.
आम्ही आता नागर राजगुरुनगर खेडवरून आलेलो आहे आणि आमचे बरेच सहकारी म्हणजे आ- आम्ही दोन गाड्या भरून आलेलो घेऊन आणि सर्व ही खेड अ, तालुक्यातील सर्व आपल्या कार्यकर्ते आहेत आणि वाकी गावामधून तसेच आसपासच्या भरपूर गावं आहेत आमची. तशी असे काही मला गावाची नावच नाही आहे, तरी पण आम्ही बहुसंख्येने इथं उपस्थित राहिलो इथं.
आज आज वाशी येथे विष्णुदास भावे नाट्यगृहामध्ये संभाजी ब्रिगेडचा राज्यस्तरीय अधिवेशनाचा अधिवेशन झालेलं आहे. या कार्यक्रमासाठी अ, देशाचे ज्येष्ठ नेते पवारसाहेब, त्याचप्रमाणे राजश्री श छत्रपती शाहू महाराज आणि उद्योग जगतातले अ, अनेक उद्योगपती यांनी या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे आणि हा कार्यक्रम सर्वांना अतिशय आवडलेला आहे. आमच्या पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातून दोन अ, पन्नास सीटरच्या बस या ठिकाणी आलेल्या होत्या आणि या कार्यकर्त्यांनी सर्वांनी या ठिकाणी अ, या कार्यक्रमाचा आनंद लुटला.
अधिवेशन पार पडले. या अधिवेशनासाठी सकाळपासून कार्यकर्त्यांची खूप गर्दी होती. पवारसाहेबांचे विचार ऐकून कार्यकर्ते खूप आनंद वाटला. तसेच उद्योजक जगतातील अनेक उद्योगपतींनी आपले विचार मांडले आणि इथून काही खूप काही घेण्यासारखे आहे विचार आणि ह्या माध्यमातून संभाजी ब्रिगेड काय काम करते, ही चळवळ देशापर्यंत आणि देशाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोचली पाहिजे हे विचार घेऊन संभाजी ब्रिगेडची टीम, खेड तालुक्याची टीम कार्य कार्य करणार आहे आणि समाजाप्रती संभाजी ब्रिगेडचे काय कौशल्य आहे, विचार, स महामा स महामानवांचे विचार हे सर्व सांगून संभाजी ब्रिगेड पुढे वाटचाल करणार आहे.
बोला.
जय जिजाऊ. तुमचं आमचं नातं काय?
Sandhya लाईव्हसाठी प्रतिनिधी बाबा इनामदार, पाबळ. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.